दुबईला येऊन व्हिजिट व्हिसावरती येऊन काम शोधणं किती योग्य आहे, ह्या व्हिडिओमध्ये तुम्हाला मी पूर्ण माहिती सांगतो. राहण्याचं, इथे जेवण वगैरे, तुमचं किती पैसे खर्च होईल, तुम्हाला काम मिळेल की नाही मिळेल, तर ह्या व्हिडिओमध्ये तुम्हाला पूर्ण माहिती सांगतो. तुम्हाला काय करायचं आहे, फक्त चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे आणि व्हिडिओला लाईक करायचं आहे आणि कमेंटमध्ये मला नक्की कळवा की तुम्हाला माझा व्हिडिओ कसा वाटतो. मी इंस्टाग्रामला फॉलो नक्की करा. सगळ्यांच्या प्रश्नाचं उत्तर देईन मी, परंतु वेळ कमी असतो म्हणून काही भावांचं प्रश्नाचं उत्तर नाही दिलं तर काही भाव माझ्यावरती नाराज आहेत. तुम्हाला आता व्हिजिट व्हिसा घ्यायचा आहे आणि व्हिजिट व्हिसावरनं दुबईला यायचं आहे आणि मग दुबईला येऊन तुम्हाला काम शोधायचं आहे. तर मग आता याच्यामध्ये पैसे किती खर्च होईल, याच्यामध्ये तुम्हाला काम मिळेल का, तर पूर्ण सांगतो ना मी, पूर्ण सांगतो. मी तर राहतो ना, मला सगळी माहिती इथली. आठ दिवसामध्ये तर तुम्हाला काम मिळणार नाही, एका महिन्यामध्ये पण तुम्हाला काम मिळणार नाही. जरी तुम्ही इथे आले आणि जरी तुम्ही इथं काम शोधलं, जरी तुम्हाला एखाद्या कंपनीने ऑफर लेटर एखादी कंपनीने दिलं, तर तुम्हाला क-, जवळपास दोन ते तीन महिने हवेत तुम्हाला. म्हणजे तुम्हाला म्हणजे मग आठ दिवसाचा किंवा या पंधरा दिवसाचा विजा नाही पाहिजे, तुम्हाला दोन महिन्यासाठी विजा घ्यावा लागेल. आता दोन महिन्याचा विजा किती लागेल टुरिस्ट विजा, तर माझ्या अंदाजानं वीस ते पंचवीस हजार रुपये लागायला पाहिजे माझ्या अंदाजानं. मला नक्की माहिती नाही, तुम्ही सर्च करू शकता. आणि मग प्लेन तिकीट, इकडली जी प्रोसेस आहे ना, म्हणजे बुकिंग वगैरे दाखवा किंवा ते हॉटेल बुकिंग दाखवा, रिटर्नचं तिकीट दाखवा, असं असतं इथे. म्हणजे येण्यासाठी व्हिजिट विजांसाठी मुंबईवरनं दुबईपर्यंत जर तिकीट घेतलं तर चौदा ते पंधरा हजार रुपये लागतील तुम्हाला. काही काही एअरपोर्टचे कमी असतात, ब-, क-, किंमत कमी जास्त होत असते. चार एअरपोर्ट महत्त्वाची ते, एक दुबई आणि एक शारजा है ना. तर यांचं तिकीट थोडं महाग असतं. कधी कधी कसं असतं ना, म्हणजे थोडं स्वस्त्यामध्ये जर पडत असेल ना आपल्याला, तर आपण काय करायचं, रासल खेमा किंवा फुजिरा असं तिकीट घेतात लोकं आणि तिकडनं जे एअरपोर्टची बस असते ना, ते तुम्हाला शारजा किंवा दुबईपर्यंत सोडते, जर तुम्हाला तिकीटचे पैसे, अ, वाचवायचे असेल तर. आणि मग जर तुम्ही इथे आलात ना, मग इथं आल्यावरती तुम्हाला, अ, रूम तर घ्यावा लागेल ना. इथं रूम म्हणजे काय, तुम्ही काय, अ, रोडावर थोडी झोपणार आहे ते, तर मग तुम्हाला बेड पेस घ्यावा लागेल. बेड पेस म्हणजे तुम्हाला घ्यावा लागेल दुबईमध्ये, तर त्याचे लागतील तुम्हाला पाचशे दिरहम महिना. ठीक आहे. जेवण वगैरे नाही त्याच्यात, जेवण तुम्हाला जेवायचं आहे हॉटेल वगैरेमध्ये जाऊन, अ, राहण्यासाठी फक्त पाचशे दिरहम. आणि मग तुम्ही काम शोधणार आणि जर तुम्हाला काम, अ, इंटरव्ह्यूला बोलवलं कंपनीने, मग तुम्हाला जावं लागेल तुमच्या पैशानं. मग तुम्हाला बस किंवा मेट्रो कार्ड घ्यावा लागेल, कारण टॅक्सीनं तुम्ही जाऊन काम नाही शोधू शकत, कारण की खूप पैसे लागतात टॅक्सीनं जाण्यासाठी. तर तुम्हाला मेट्रो किंवा तुम्हाला बसनंच जावं लागेल आणि काही ठिकाणी तुम्हाला टॅक्सीचा पण वापर करावा लागेल. आता जेवणाचे पैसे एका वेळीचं जर तुम्हाला जेवण जर जेवायचं असेल ना, तर दहा ते बारा दरम एका वेळेच्या जेवणाला लागतात तिथं. इकडलं दिवसभरात तुम्हाला जर जेवायचं असेल ना, तर कमीत कमी समजा आपण काम शोधायला आलोय, फिरायला नाही, समजा आपण आपलं, आपण आपले पैसे बघून जर नाही, म्हणजे एक, एक वेळी खायचं, एक वेळी उपाशी झोपायचं असं करून तर तुम्हाला करून तरी पण तुम्हाला वीस धरम तरी लागतील तुम्हाला, वीस धरम एका दिवसाला जेवण्यासाठी.
आणि जेव्हा तुम्ही काम शोधणार मग तुम्हाला कुठल्या कंपनीनं इंटरव्ह्यू घेतलं, जर तुमचं चांगलं क्वालिफिकेशन आहे, तुम्ही जर इंटरव्ह्यू पास वगैरे करता तर मग तुम्हाला कंपनी ऑफर लेटर देणार. परंतु मग काय करतात माहिती आहे का, कंपनी व्हिजिट व्हिजा व्हिजिट व्हिजावर आलात ना तर थोडं आडून बघतात. म्हणजे म्हणजे कसं, समजा तीन हजार दिरहम किंवा दोन हजार दिरहम याला पगार द्यायची ना तर म्हणजे कम देणार, कमच कम. का माहिती आहे का, कारण की तुम्ही व्हिजिट व्हिजावरती आहे आणि त्यांना त्यांना माहिती आहे कंपनीला की त्यांना गरज आहे तुम्हाला. आणि माणूस काय ना मग निराश होतो, म्हणजे फिरून फिरून उन्हामध्ये फिरा, दिवसभर फिरा, परत इंटरव्ह्यू द्या, रोज इंटरव्ह्यू द्या, पण तुम्हाला ऑफर लेटर मिळत नाही. कंपनी बोलते हा देऊ ऑफर लेटर, आम्ही पाठवू वगैरे करे, काही पण बहाणे करतात कंपनी. तर मग तुम्हाला मग तुम्ही काय होणार, निराश होणार. मग तुम्हाला असं ना हरल्यासारखं वाटेल, एकटं वाटेल, टेन्शन येईल की यार एवढे पैसे खर्च केले मी एक लाख पन्नास हजार, आणि मग तुम्हाला ना टेन्शन येणार, अरे यार काम मिळत नाही, काय करू काय करू. रोज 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 तुम्हाला फिरून फिरून तुम्ही थकणार. आणि मग एखादी कंपनी जर तुम्हाला जर तुम्हाला तीन हजार पगार जर देत असेल तर तुम्हाला बोलणार पंचवीसशे दोन हजार धरम आम्ही देऊ. मग आपण काय करतो, चला बाबा एवढ्या वेळ एवढं फिरलो, कंपनीनं काम दिलं म्हणजे काम मिळालं कमीच प कमी पगारीमध्ये, तर मग तुम्हाला काम मिळ मिळालं तर मग तुम्ही ते काम करणार, कारण की तुम्ही मजबूर आहात, म्हणजे तुम्हाला परत जायचं नाही, एवढे पैसे खर्च करून आलो, जे काही काम मिळेल ते तुम्ही करणार इथे. हे झालं, याच्यामध्ये खूप मेहनत आहे, खूप मेहनत आणि मानसिक तणाव वेगळा. व्हिजिट व्हिजावरती आल्यावरती जर काम नाही मिळालं तर तुम्हाला परत पण जावं लागेल. जर तुम्हाला असं वाटतं ना की एक दोन लाख रुपये गेले काही फरक पडत नाही, मग तुम्ही या व्हिजिट व्हिजावरती येऊन इथं काम शोधा. आणि जर तुम्हाला जर फरक पडतो व्हिजिट व्हिजावरती यायचं नाही. अच्छा, मी तुम्हाला भरपूर व्हिडिओमध्ये सांगितलं आहे, कन्सल्टन्सी ऑफिसमध्ये जा, ऑफिसला जा मुंबईला, तिकडनं इंटरव्ह्यू द्या, वीस तीस चाळीस हजार काय लागतात त्या ऑफिसवाल्याला पैसे द्या, म्हणजे तिकडनंच तुमचं काम फिक्स करून इकडे या. टेन्शनमध्ये उगाच घरचं टेन्शन वेगळं, पैसे जातात त्याचं टेन्शन वेगळं, काम मिळतं का नाही याचं पण टेन्शन वेगळं. त्याच्यापेक्षा मुंबईला जा ऑफिसमध्ये, तिकडनंच इंटरव्ह्यू द्या आणि तिकडनंच विजा वगैरे सगळे ते कंपनी पाठवणार. तीस चाळीस हजार रुपये जे लागतात ते त्या कंप ऑफिसमध्ये भरा कन्सल्टन्सीमध्ये, आणि तिकडनंच तिकडनंच तुम्ही दुबईला या किंवा कुठल्या पण देशात जा. हे माझं पर्सनल मत होतं. आणि जर तुम्हाला काही याच्याबद्दल काही अजून काही माहिती हवी असली तर कमेंटमध्ये मला नक्कीच कळवा. आणि जर तुम्हाला आजचा व्हिडिओ माझा जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा, इंस्टाग्रामला फॉलो नक्की करा, कमेंटमध्ये मला नक्कीच कळवा. तर भावांनो संपतो तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र, हर हर महादेव, जय शिवराय, जय शंभूराजे, जय भीम.